आज आपण जी हसरी स्माइली पाहतो ती केवळ एक चित्र नाही, तर अब्जावधी रुपयांचा बिझनेस आहे. ही कहाणी सुरू झाली होती केवळ एका छोट्या फोन कॉलमधून. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये अमेरिकेतील ग्राफिक डिझायनर हार्वे बॉल यांना एका इन्शुरन्स कंपनीने फोन केला. दोन कंपन्यांचा नुकताच मर्जर झाला होता आणि ऑफिसमध्ये तणावाचं वातावरण होतं. कर्मचारी आनंदी राहावेत म्हणून हार्वेला हलकं फुलकं, आनंद देणारं डिझाईन तयार करण्याची विनंती झाली. केवळ दहा मिनिटात हार्वेने पिवळा गोल चेहरा, दोन काळे डोळे आणि मोठं हसू म्हणजेच पहिली स्माइली तयार केली. त्यासाठी त्यांना मिळाले फक्त पंचेचाळीस डॉलर्स. स्माइली लोकांना एवढी आवडली की गिफ्ट शॉप्स, जाहिराती आणि विविध वस्तूंवर ती झळकू लागली. पण हार्वेने एक मोठी चूक केली, ट्रेडमार्क रजिस्टर केला नाही. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये फ्रान्समध्ये फ्रँकलिन लॉफ्रानी या तरुण पत्रकाराने सकारात्मक बातम्यांसाठी स्माइलीसारखेच चिन्ह वापरले आणि लगेच फ्रेंच ट्रेडमार्क घेतला. त्याने लाखो स्माइली स्टिकर्स छापून तरुणांमध्ये वाटले. काही वर्षांतच स्माइली कपडे, चॉकलेट्स, वह्या, पेन्सिल्स अशा असंख्य उत्पादनांवर दिसू लागला. नव्वदच्या दशकात स्माइलीची लोकप्रियता कमी झाली. तेव्हा फ्रँकलिनचा मुलगा निकोलस बिझनेसमध्ये आला आणि त्याने या ब्रँडला नवजीवन दिलं. त्याने the smiley company स्थापन केली, शंभरहून अधिक देशांमध्ये ट्रेडमार्क रजिस्टर केले आणि तीनशेपेक्षा जास्त प्रकारचे स्माइली विकसित केले. हसरा, रडका, रागावलेला, आश्चर्यचकित असे अनेक प्रकार, म्हणजेच आपले आजचे इमोटिकॉन्स. मोबाईल कंपन्यांनी जसे सॅमसंग आणि नोकिया स्माइलीसाठी करार केले आणि बिझनेस पुन्हा वेगाने वाढू लागला. आज the smiley company दरवर्षी तब्बल पाचशे मिलियन डॉलर्सचा बिझनेस करते. मॅकडॉनल्ड्स, कोका कोला, न्यूटेला, निविया अशा तीनशेपेक्षा जास्त ब्रँड स्माइली वापरतात. लंडनमधील त्यांच्या ऑफिसमध्ये चाळीस जणांची टीम सतत नवे ब्रँड्स आणि कल्पना शोधत असते. या कहाणीमधून उद्योजकांसाठी मोठा धडा मिळतो. कायदेशीर संरक्षणाचे महत्त्व, ब्रँडिंग आणि मार्केट विस्तार, नव्या पिढीसाठी नवकल्पना आणि योग्य वेळी बदल स्वीकारण्याची तयारी. हार्वे बॉलला फक्त पंचेचाळीस डॉलर्स मिळाले, पण फ्रँकलिन आणि निकोलस यांनी त्याच स्माइलीतून कोट्यावधी डॉलर्स कमावले. लहान कल्पना, योग्य वेळी योग्य कृती आणि स्मार्ट मार्केटिंग याने कोणतीही गोष्ट जगभर गाजवता येते.